बावीस जानेवारीला अयोध्या येथे होत असलेल्या प्रभू श्री रामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात देशभरातील अकरा जोडप्यांना विशेष निमंत्रित केले गेले आहे. यामध्ये नवी मुंबईतील खारघर वसाहतीमधील श्री विठ्ठल कांबळे आणि त्यांची पत्नी सौ उज्ज्वला कांबळे यांचाही समावेश आहे. अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्याची तयारी शेवटच्या टप्प्यात असताना फक्त अयोध्येच्याच नव्हे तर देशभरातील विविध उपनगरांमधील बाजारपेठा ह्या राममय झाल्या आहेत. मंदिर न्यासाच्या कार्यक्रमात देशातून नव्हे तर परदेशातून जोरदार तयारी सुरू असून अनेक मान्यवर वेळात वेळ काढून रामांचे दर्शन घेण्यासाठी नियोजन करत आहेत. याच दरम्यान बावीस जानेवारीला अयोध्या येथील राम मंदिरात राममूर्तींची प्राणप्रतिष्ठा होत असताना अकरा विशेष जोडप्यांना बोलवण्यात येत आहे. यामध्ये नवी मुंबईतील खारघर येथे राहणारे श्री विठ्ठल कांबळे आणि त्यांची पत्नी सौ उज्ज्वला कांबळे यांनाही आमंत्रित केले गेले आहे. बावीस जानेवारीला अयोध्येत श्री रामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक मोहन भागवत आणि अन्य मंडळी यावेळी उपस्थित असणार आहेत. यावेळी या मान्यवरांच्या साथीने नवी मुंबईतील कांबळे दाम्पत्यालाही प्रभू श्री रामाची पूजा करण्याचा मान मिळणार आहे. राम मंदिर लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहणाऱ्या दाम्पत्यांना पंधरा जानेवारी पासूनच नियमांचं पालन करावं लागणार आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.